नमस्कार, आपण पाहत आहात मराठी लोकनायक न्यूज चॅनल अहमदपूर. अहमदपूर तालुक्यातील हडोळती येथे गेल्या पंच्याहत्तर वर्षापासूनची एक परंपरा असून मुस्लिम समाजातील जलसा ए चांदपीर ही मोहरमातील सवारी हिंदू धर्मातील एका नागरिकांच्या वतीने बसवण्यात येते. या सवारीचा इतिहास असा आहे की पंच्याहत्तर वर्षाखाली यशवंतराव पवार यांना गावाशेजारील चंदन विहिरीत पोहत असताना चंद्राच्या आकाराची चांदीची मूर्ती सापडली होती. ती त्यांनी गावामध्ये आणून मोहरम महिन्याच्या सुरुवातीला गावात प्रतिष्ठापना केली. तेव्हापासून आजपर्यंत जलसा ए चांदपीर सवारी बसवण्याची प्रथा या गावात सुरू झाली. अनेकांना पावन होणारी सवारी म्हणून पंचक्रोशीत परिचित आहे. आज यशवंतराव पवार यांची चौथी पिढी सत्तर वर्षापेक्षाही जास्त दिवसापासून अविरतपणे या सवारीची मोहरमच्या पहिल्या तारखेपासून शेवटच्या तारखेपर्यंत प्रतिष्ठापना करत आहेत. गेल्या पंधरा वर्षापासून या सवारी सणाचा उत्सव गावातील काही प्रमुख मंडळींनी व्यापक स्वरूपात करून हिंदू मुस्लिम एकात्मतेचे प्रतीक म्हणून सर्वांना एक आगळा वेगळा आदर्श घालून दिला आहे. मराठी लोकनायक न्यूज चॅनल अहमदपूर, प्रतिनिधी बालाजी तोरणे पाटील.